मित्रांनो, बकासूर पण आलाय सातेवाडीच्या मैदानात. फाटी दाखवाय निघालाय बघा बकासूर. अपशिंकरांचा चित्र्या. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन काय?
आज अ, दादाने केलं नियोजन चांगलं आहे, महाराष्ट्रातलं टॉपचं नियोजन आहे महाराष्ट्रातलं.
नियोजन चांगलंच आहे ना? हा हा महाराष्ट्रातलं टॉपचं नियोजन आहे.
टॉपचं नियोजन महाराष्ट्रात.
चांगलं केलंय. सातेवाडी चित्र्या किती मैदान राहतं गुलाला कंटिन्यू?
आता कंटिन्यू चार मैदान गोळा झाला.
कंटिन्यू आहे का नाही?
कंटिन्यू हा.
त्यामुळे महाराष्ट्रातलं टॉपचं नियोजन केलंय का?
टॉपचं नियोजन महाराष्ट्रातलं.
चालतं. किती वेळ गटात दिसेल प्रधान आपल्याला?
अ, तेरावा आहे गट.
चालतं, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
केसरी अर्जुन देखील आहे सातेवाडीच्या मैदानात. बाय नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन कोणी केलंय काय?
काकाने केलं.
होय का?
हां.
त्या दिवशी बिनजोड झाली ना, वॉटर सर्जन अर्जुन पळाला मुंबईत.
नाही. हां, झाली.
कशी पाहिली गाडी?
एक नंबर.
गाडी रॉकेटवर पळायला आहे का नाही?
हां.
पळाय नाही आधी पण त्याच्यावर बिनजोडला?
एकदाच पहिली बार होता.
हा, त्या दिवशी की त्या दिवशी गुलाला झालाय ना सगळा.
हा.
चालतं, शुभेच्छा.
हां हां.
मित्रांनो, हिंद केसरी सरच्या बहुतेक पळाय निघालाय, खाली पळाय निघालाय गटात आता. सरच्या निघाला पळायला. शुगर हाच का?
हां.
कसं कसं आज नियोजन?
पुसेगावचा पायरा आहे.
होय का? कधी गेले नियोजन?
रात्री झालं.
पळ पळायच्या आधी गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे गाडी.
चालतं, शुभेच्छा.
अं, कुंडलकरांचा बादशाह, तो पण कुंडलकरांचा सुंदर.
आणि यो सुंदर गाडी कुठली पळणार, हीच का?
घरचा साज पळणार आहे.
होय, पळल्या का याच्या आधी?
पळल्या की मायणी तुम्ही घासा घाशीत मार खाल्ला होता.
अरे वा, म्हणजे राहत्या बऱ्यापैकी आहे ना.
हो, राहत्या राहत्या हो.
कुठं कुठं राहिल्या?
अं, इथं जयराम स्वामी वडगावला दोन नंबर केलता.
हां, घरच्याच गाडी ना?
अं, नाही, सराबाला लक्षात देऊ आणि ह्यानं बनवडीत एक नंबर केलता, जे कटापूरमध्ये एक नंबर केलता.
हां, म्हणजे चालू आहे ना सगळं.
हो, चालू.
चालतं, शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं?
माऊली.
कुठला? वडूसकरांचा माऊली. कसं कसं आज नियोजन काय?
नियोजन अं, जरा घोटाळा झाला नियोजनाचा आता ते अं, जालन्याचा पिस्टन, लहान पिस्टन, त्याचं माऊलीचं नियोजन होतं.
हां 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 बरोबर बरोबर.
त्याच्या आता पायाला लागलं गाडीत भरता, त्याच्यामुळं जराशी मैदानात जरा हे झालं.
हां, अरे अरे, मग नाही पळणारच.
अं, बघूया आता, करूया काय तर ॲडजस्ट केलं पाहिजे.
हां, म्हणजे आता नशिबावर पायरा झाल्या आहे की नाही? अचानक झालं कधी?
अचानक झालं, तो गाडी चढवताना झालं ना, गाडी चढवताना फडक्यात पाय अडकलं त्याचा.
लागलं का थोडं? अरे बापरे, ते लागलं थोडं.
हा, उंदर केलं लागलं, त्याच्यामुळं अडचण आली पायऱ्याला.
हम्म, हम्म. म्हणजे आला होता बैल आहे की नाही?
हा, झालं.
चालतंय चालतंय, होईल काहीतरी आहे की नाही?
हा,
शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात होती गाडी पण?
आता काय तर केलंच पाहिजे. तेरा होत,
चालतंय, होईल काहीतरी आहे ना.
त्याच्यामुळं तर सगळं असा घोटाळा झाला ना, आता करायचं काय, अशी अडचण झाली.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तरी पण मैदानाला.